शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेत सकारात्मक सुधारणा करण्यासाठी महाराष्ट्र आम आदमी पार्टीच्या वतीने शेतकरी संवाद यात्रा व ग्रामीण अर्थव्यवस्था परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा व दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वात चला बदल घडवूया या टॅगलाईन खाली या यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. संपूर्ण महाराष्ट्रातील शहरे व ग्रामीण भागात ही यात्रा जाणार असून यात्रेची सुरुवात पंढरपूर इथून करण्यात आली. आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील यांच्या हस्ते व श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन पुढे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. साखर कारखाना उभारणीत पंचवीस किलोमीटर परिघाची अट रद्द करावी, इथेनॉल निर्मितीवर असणारे निर्बंध हटवण्यात यावेत, सोलर शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी शेतकऱ्यांना पडीक जमिनीवर सोलर पॅनल लावण्याची परवानगी देऊन त्यांना सहकार्य करावे, कांदा तसेच इतर सर्व पिकांवरील निर्यात बंदी हटवून हमीभाव घ्या द्यावा, शेतीला दिवसा आणि मोफत वीज द्यावी, तसेच विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळ पट्ट्यांसाठी वॉटर ग्रीड निर्माण करावे, या मुख्य मागण्यांसह शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी ही यात्रा सुरू करण्यात आली असल्याची माहिती आम आदमी पार्टीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष एम पाटील यांनी शिवशाही न्यूजला बोलताना दिली आहे. शेतकरी संवाद यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी सोलापूर जिल्ह्यातील आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेत सकारात्मक सुधारणा करण्यासाठी महाराष्ट्र आम आदमी पार्टीच्या वतीने शेतकरी संवाद यात्रा व ग्रामीण अर्थव्यवस्था परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा व दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वात चला बदल घडवूया या टॅगलाईन खाली या यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. संपूर्ण महाराष्ट्रातील शहरे व ग्रामीण भागात ही यात्रा जाणार असून यात्रेची सुरुवात पंढरपूर इथून करण्यात आली. आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील यांच्या हस्ते व श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन पुढे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. साखर कारखाना उभारणीत पंचवीस किलोमीटर परिघाची अट रद्द करावी, इथेनॉल निर्मितीवर असणारे निर्बंध हटवण्यात यावेत, सोलर शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी शेतकऱ्यांना पडीक जमिनीवर सोलर पॅनल लावण्याची परवानगी देऊन त्यांना सहकार्य करावे, कांदा तसेच इतर सर्व पिकांवरील निर्यात बंदी हटवून हमीभाव घ्या द्यावा, शेतीला दिवसा आणि मोफत वीज द्यावी, तसेच विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळ पट्ट्यांसाठी वॉटर ग्रीड निर्माण करावे, या मुख्य मागण्यांसह शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी ही यात्रा सुरू करण्यात आली असल्याची माहिती आम आदमी पार्टीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष एम पाटील यांनी शिवशाही न्यूजला बोलताना दिली आहे. शेतकरी संवाद यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी सोलापूर जिल्ह्यातील आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
जय हिंद. आम आदमी पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष एम पाटील. आज शेतकरी संवाद यात्रा पंढरपूरमधून आम्ही सुरू करत आहोत. काल मा जिजाऊ मासाहेबांचा जयंतीनिमित्त त्या ठिकाणी आम्ही आशीर्वाद घेतला. आज पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन, छत्रपती शिवाजी राजांचा आशीर्वाद घेऊन या यात्रेला आम्ही सुरुवात करीत आहोत. या यात्रेचं स्वरूप शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या हक्काकरता शेतकरी लढत आहेत आणि त्याचं केंद्रातलं सरकार असो, महाराष्ट्रातलं सरकार असो, कोणीही त्याला दाद देत नाही. आमचं मत एक आहे, शेतकऱ्याकरता तुम्ही साखर कारखान्याची पंचवीस किलोमीटरची जी रेंज तुम्ही ठेवलेली आहे ते कॅन्सल करा आणि ज्या ठिकाणी ऊस जास्त आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि भाग भांडवलदारांना कारखाने करत असतील तर त्यांना कारखान्याकरता अडचण आणू नका. दुसरी गोष्ट, सोलर पॅन प्लांट आहे.
ज्या शेतकऱ्याची खडकाळ जमीन आहे, डोंगरावर जमीन आहे, तशा शेतकऱ्यांना तुम्ही सौर ऊर्जा करता काय भांडवलदारांना ते बरोबर घेऊन ती सौर ऊर्जा निर्मितीसाठी ते धडपडतायत, त्याच्याकरता तुम्ही ते अधिक कडक कायदे आहेत ते शिथिल करा आणि शेतकऱ्याला सौर ऊर्जा निर्माण करण्यासाठी त्यांना मान्यता द्या. दुसरी गोष्ट, पेट्रोल आम्हाला कमी किमतीत बाहेरून येत आहे आणि या ठिकाणी पेट्रोल महाराष्ट्र राज्याचा टॅक्स, केंद्राचा टॅक्स ते वाढवून एकशे दहा पर्यंत जात आहे. त्याच्यापेक्षा इथेनॉल जर या ठिकाणी ऊसापासून तयार झालं तर आमचा शेतकरी हा आत्महत्या करणार नाही, शेतकऱ्याला लाभ मिळेल आणि पेट्रोलची कमतरता भासणार नाही आणि प्रदूषण पण टाळलं जाईल. म्हणून ही आमची शेतकरी संवाद यात्रा आहे. पूर्ण आज सोलापूर जिल्हा आम्ही पूर्ण जाणार आहोत आणि महाराष्ट्रभर आम्ही शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची बाजू घेऊन हे आम्ही जागृती करत आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.